Aaditya Thackeray यांच्या वरळी मतदारसंघामध्ये अजूनही बंड कायम आहे. वरळीमध्ये बंडखोरी शमवण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला अपयश आल्याचं दिसतंय. वरळीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या सात जणांनी बंडखोरी केलेली आहे. सूर्यकांत कोळी, श्रावणी देसाई यांनी अर्ज मागे घेण्यास नकार दिलेला आहे, तर संगीता जगताप, विजय इंदुलकर यांचं सुद्धा बंड अद्यापही कायम आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे या क्षणाला आपल्या सोबत आहेत. अ, शिवाजी, अ, एकूणच आदित्य ठाकरे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला अ, ही जी बंडाळी आहे ती रोखण्यामध्ये अपयश येताना दिसत आहे.
अगदीच, कारण वरळी हा शिवसेना ठाकरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. आदित्य ठाकरे हे त्या ठिकाणाहून आमदार देखील आहेत आणि मराठी बहुल मतदारसंघ म्हणून याकडे पाहिलं जातं.
हो.
त्यामधील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याण्णव मधून शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी, ठाकरेंच्या एकशे सत्त्याण्णव शाखा क्रमांक मधून प्रभाग क्रमांक मधून श्रावणी देसाई यांनी अर्ज घेण्यास अर्ज मागे घेण्यास नकार दिलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक दोनशे दोन मधून सदा जाधव यांच्या प्रभागातील शाखा प्रमुख विजय इंदुलकर यांचा देखील उमेदवारी अर्ज मागे घेण्यास नकार दिलेला आहे.
हम्म.
प्रभाग क्रमांक दोनशे पाच मधून ठाकरेंच्या सेनेच्या दिव्या बडवे यांनी देखील उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही आणि याच प्रभागातून मनसेच्या सुप्रिया दळवी यांनी देखील उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळे मनसे व्हर्सेस ठाकरे अशी एकाच ठिकाणी म्हणजे शिवसेना युबीटी यांचा दोन प्रभाग क्रमांक दोनशे पाच मध्ये सामना होणार आहे. प्रभाग क्रमांक एकशे सहा मधून अपक्ष म्हणून सागर देवरे हे देखील लढणार आहे. ते देखील ठाकरेंच्या विचारसरणीतून ठाकरे यांचे कार्यकर्ते मानले जातात.
हम्म.
प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधून ठाकरेंच्या सेनेच्या प्रवीणा मोरजकर यांच्या विरोधात कमलाकर नाईक यांनी बंड केलेला आहे.
हम्म.
तर एकंदरीत जर पाहिलं तर साधारणपणे पाच ते सात लोकांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. सातही लोक जे आहेत ठाकरेंच्या किंवा मनसेच्या.
हम्म. बरोबर, त्यामुळे ही बंडखोरी रोखण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला यश आलेलं दिसलं नाही. धन्यवाद शिवाजी, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.